आहे त्या परिस्थितीमध्ये रेल्वे सुरू करून तिचे नंतर ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करा या मागणीसाठी शकुंतला रेल्वे बचाव समितीमधील सत्याग्रही आग्रही असून यासाठी 4 जिल्ह्यांच्या सत्याग्रहींची मूर्तिजापूर येथे आमदार हरीश पिंपळे यांच्या उपस्थितीमध्ये संयुक्त विभागीय बैठक पार पडली. यावेळी पुंडलिक बाबा संस्थानचे सचिव विवेक पातोंड यांनी शकुंतला रेल बचाव प्रचारासाठी मारुती गाडी भेट दिली, तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व शिक्षक संघटना यांनी शकुंतला रेल बचाव सत्याग्रहाला आपला लिखित पाठिंबा दिला. दिनांक 16 डिसेंबर रोजी मूर्तिजापूर येथील हॉटेल तुलसी येथे शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रहींची पुढील रणनीती बैठक संपन्न झाली. या बैठकीला मार्गदर्शक तथा अध्यक्ष म्हणून रेल्वे सत्याग्रही विजय विल्हेकर, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार हरीश पिंपळे, अचलपूरचे सत्याग्रही योगेश खानजोडे, दर्यापूरचे बंडू शर्मा, रामदास चव्हाण, अंजनगावचे बंडू हतोणकर, प्रेमदास बोके, सुधाकर गौरखेडे, गजानन दुधाट, विवेक पातोंड, जयदीप सोनकासकर हे मंचावर मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते.
त्यांनी ब्रिटिशांनी काय केलं, आपल्या भारताचा पूर्ण अभ्यास केला, त्यामुळे आपण गुलामगिरीत राहिलो. तर ब्रिटिशांनी आपले हे 2-3 जिल्हे जे आहे त्याचा एक चांगलाच अभ्यास केला, म्हणजे ऑफिशियली केलाच. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये मला वाटते सर्वात जास्त कापूस पीक आहे ना, तर त्यांना माहीत होतं की कापूस पीक इथे आहे, तर मग आपण आपल्या देशात हे कसं न्यावं, तर त्यांनी ही रेल्वे सुरू केलेली आहे.
हा एक चांगला प्लॅटफॉर्म भेटला. आज ज्या दिशेनं आपण इथं आलेलो आहे, ज्यासाठी एकत्र झालेलो आहे, ती आपली शकुंतला माय, जी गोर गरिबांची वाहिनी, जीवनसंगिनी आणि जी शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी आणि जे छोटे मोठे ते फुटाणे विकणारे लोक ते छोटे मोठे धंदे करणारे, त्यांच्या रोजगारासाठी जे तिनं जाई खूप काही दिलं, अशी बंद झाली ती 22 एप्रिल 2018मध्ये. सर्वात पहिले आम्ही सुरुवात केली होती त्या शकुंतलेची. विजूभाऊन अगोदर सुरुवात केली 2016मध्ये, 17मध्ये आम्ही शकुंतलाला एका नवरीसारखं सजवलं होतं. मग हार फुलांनी त्यांना सजवलं होतं. माननीय कवी मंडळी जे होते विदर्भातले नामवंत कवी, ते एकत्र आले होते आणि शकुंतला रेल्वेमध्ये कवी संमेलन झालं होतं, खूप मोठं. आणि कवी संमेलनमध्ये माननीय आनंदरावजी अडसूळ साहेब खासदार होते, ते अचलपूरवरून दर्यापूरपर्यंत त्यांनी प्रवास केला. त्यावेळेस विजूभाऊ आम्हाला दर्यापूरमध्ये भेटले. योग संयोग असा का आजही जो तुमचा चालू आहे, आपला जो सगळ्यांचा सत्याग्रहाचा टप्पा चालू आहे, का फक्त शकुंतला चालू करा.
शकुंतला रेल्वे बचाव विभागीय बैठकीमध्ये शेकडो सत्याग्रहांनी Amravati, अकोला, वाशिम, यवतमाळमधून सहभागी होऊन पुढील रणनीती समजून घेतली. यावेळी बोलताना अचलपूर येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश खानजोडे यांनी आपले विचार मांडताना मनुष्य जिवंत असताना फक्त औषध उपचार करू शकतो, तो गेल्यानंतर सुद्धा औषध सुद्धा कामाची नाही. शकुंतला आहे त्या स्थितीत सुरू करा, अन्यथा ब्रॉडगेजचे काम कधी सुरू होणार, कधी संपणार व ही पिढी निघून जाणार.
शकुंतला रेल आहे त्या स्थितीत पर्यटक रेल्वे म्हणून सुरू करा, या जनआंदोलनाला राजकीय षडयंत्र म्हणून दाबण्याचे कार्य करू नये, असेही यावेळी सांगितले.
स्टेशन करायचं, पाहुण्यांना सांगायचं याचा पिंट्याचा वाढदिवस स्थळ अमकं अमकं रेल्वे स्टेशन. मग हे लोकांना आपण जोपर्यंत असे करणार नाही, पण जाणार लोकांपर्यंत हे रेल्वे स्टेशन गेलं पाहिजे. तर लोक फार वस्ताद आहे. बापू तुम्हारे सिद्धांतों को बेकार कर दिया काम से, तुम्हारे आंसू बेच रहे हम शराब के नाम से. तुमने किया था बहिष्कार विदेशी, उसके नाम छीटे है कसम तुम्हारे हमको बापू हम तो देसी पीते. असे चालू लोक आहेत. या चालू लोकांमध्ये पुन्हा एक नवीन आंदोलनाची ज्योत पेटवायची असेल तर आपल्या घरचे.
या विभागीय बैठकीला कवी राजा धर्माधिकारी, राजेश अग्रवाल, संजय डोंगरे, दीपा तायडे, अंजनगावमधून निलेश शिखार, यश अहेर, श्याम हतोणकर, दर्यापूर येथून माधव देशमुख, विजय लाजूरकर, गजानन देवके, रामदास चव्हाण, मालिनी पाटील, नम्रता शहा, वर्षा अग्रवाल, प्राध्यापक संगीता पुंडे, सुनीता मांडवे, रेखा धांडे, सिंधू विल्हेकर, सुभाष वडूरकर, प्राध्यापक ज्ञानेश्वर मेश्राम, मूर्तिजापूर येथून रावसाहेब कांबे, सुरेश जोगळे, अजय प्रभे, विलास वानखडे, ॲडव्होकेट पंकज जामनिक, ॲडव्होकेट ढवळे, जयदीप सोनखासकर, मिलिंद इंगळे मुंबई वाशिममधून यांनी आपली उपस्थितीसुद्धा दर्शविली होती. या विभागीय बैठकीचं आयोजन व नियोजन आमदार हरीश पिंपळे तथा कार्यकर्ते सुनील तायडे यांनी तर सूत्रसंचालन अविनाश बेलाडकर यांनी करून सर्वांचे आभार मानले. Vidarbha news bureau, Amravati.